हम सबका मकसद एक ही है, चीन टपाक डम डम.
ए भाऊ, तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. ए झालं गेलं, लय झालं, लय झालं, वय झालं, आता थांब. कुणीतरी तुला छळलंय, मन लय चुरगडलंय, आतमध्ये लय जडलंय, तुला कसं नाही कळलंय?
मन माझं लय गडबडलंय, धक्का बसला, धडधडलंय, तडफडलंय, धडपडलंय, वाकर मारून बडबडलंय. मला येड लावलंय, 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 तिला येड लावलंय, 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 लावलंय. मला येड लावलंय, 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 तिला येड लावलंय, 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 लावलंय.
आवाज वाढ, आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय.
हे उरात होतंय धडधड, लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होते धडधड, लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही कीर्तीची बाधा झाली. आता धीर झालो या, अगबधीर झालो या आणि तुझ्याच सारखी बनून मजनू माग आलो या. आणि उडतंय उंगाट, पडतंय चिंगाट, रंगात आलं या. झालंय
तुझा हात अगदी स्पंजासारखा आहे बघ. हा, जसा काय बावल्याचाच हात. <laughs> बावडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
हेम भग भुगे भगनी भागोदरी.
छी, हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
भगमासे येऊन ओम फट स्वाहा.
पावडे, अशी येण्यासारखी का वागायला लागली? ए, तुझी तब्येत बरी आहे ना? ए, आवडे, तू अशी बारीक का झालीस बावल्यासारखी? ए, तात्या विंचू, अरे तू परत का आलास? अरे माझ्या पोटावर बसून काय करतोय? उठ उठ.
तू आता शांत पडून राहा.
अरे काय करू?
तुला काही होणार नाही.
हा, मग ठीक आहे.
माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर.
मज्जा.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय. दणका तुम्हाला सोसायचा नाही, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई गुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई गुंगाट हाय.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका लक. खादीचा पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट टाकून मी टकाटक. चेहऱ्यावर तेज पण चकाचक, आवाजात वजन, मी बोलले ते नजाकत. म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्कानं. जे तुला डाग दिसतं रंगावर, माखलेलो मातीच्या रंगात. जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं. क्लबमध्ये क्रिटिक तर मराठी वाजणारच हमखास. आपल्या कामात नाही कधी काय शंका. क्राऊडमध्ये दंगा बघ, साक्षीला जनता. जिकडे जाशील तिकडे आपलाच आहे डंका. पद्धतशीर कारागीर, लेखणीवर मारलेला आहे रंदा. मी गाडीवर फिरताना कामानी, मी स्टेजवरती भिजलो की घामानी.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
बाई, काय प्रकार!
खूपच छान. एक सूचना, श्री गणेश परिवार.